पुन्हा एकदा सुरू करूया आपल्या नवीन जर्नीला. नवीन जर्नी आपली सुरू झाली आहे सकाळी 7:30 वाजता बिसलेरी इथून. बिसलेरी इथून आपण 2.7 मीटरवर आपण ते सक्सेसफुली ड्रॉप केलं आहे श्रीनगर इथे. तर इथून आपल्याला 1.11 किलोमीटरवर आपल्याला एक सुंदर असं पिकअप लागलेलं आहे. ते पिकअप घेऊन आपण 1.9 किलोमीटर एअरपोर्ट इथे सक्सेसफुली ड्रॉप केलेलं आहे. इथून 1 किलोमीटरचा SM हाऊसचा आपल्याला एक पिकअप लागलेला आहे. ते पिकअप घेऊन 3.40 किलोमीटरवर शेर पंजाब इथे आपण ते सक्सेसफुली ड्रॉप केलेलं आहे. शेर पंजाब इथून 930 मीटरचा आपल्याला पिकअप लागलेला आहे आणि ते पिकअप अंधेरी वेस्ट इथे ते 5.15 किलोमीटरवर ड्रॉप केलेलं आहे. वेस्टचा आपल्याला 600 मीटरवर जोगेश्वरी वेस्टचा आपल्याला एक पिकअप लागलेलं आहे. ते पिकअप घेऊन आपण 5.15 किलोमीटरवर अंधेरी वेस्ट इथे ते सक्सेसफुली ड्रॉप केलेलं आहे. अंधेरी वेस्टवरनं आपल्याला 1.60 किलोमीटरचा सुंदर असा एक पिकअप लागलेला आहे आणि ते पिकअप घेऊन आपण 2.33 किलोमीटरवर बिंद्रा कॉम्प्लेक्स इथे आपण सक्सेसफुली ते ड्रॉप केलेलं आहे. ही सातवी राईड आपली रेडी झालेली आहे पिकअप घेण्यासाठी. 700 मीटरवर आपण MIDC येथे पिकअप केलेलं आहे आणि मरोळ MIDC आपण 700 मीटरवर ते सक्सेसफुली ड्रॉपही केलेलं आहे. आणि असे.